नमस्कार. अदानी किंवा अंबानी त्यांच्याकडील काळा पैसा म्हणजे काला धन गोण्यांमध्ये भरतात आणि मग त्या गोण्या टेम्पोमध्ये भरून राजकीय पक्षांना नेऊन देतात. ही गोष्ट नरेंद्र मोदी यांना कशी काय ठाऊक बरं? कशाच्या आधारावरती त्यांनी काल हे सगळं वक्तव्य केलं आहे? काहीतरी तर त्याला बेस असेलच ना. या दोघांची पैसे पाठवण्याची अमुक अशा प्रकारची एक पद्धत आहे हे मोदींना ठाऊक असल्याशिवाय ते असं कसं बोलतील बरं? मोदी म्हणजे सद्गुणांचा पुतळा, मोदी म्हणजे सत्यवचनी राजा हरिश्चंद्राचाच आजच्या कलियुगातला अवतार, मोदी म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार. असं काय काय त्यांचे ते दिव्य दृष्टी लाभलेले असंख्य डोळस भक्त जे म्हणत असतात ते काय खोटं असणार का? असे साक्षात परमेश्वराचा अंश असलेले नरेंद्र मोदी खोटं तर बोलूच शकत नाहीत ना. त्यामुळेच अदानी आणि अंबानी असे गोण्यांमध्ये भरून टेम्पोतून राजकीय पक्षांना पैसे पाठवतात हे त्यांना कसं माहिती, हे त्यांनी देशाला सांगायला हवं. त्यांच्या असंख्य भक्तांनी त्यासाठी त्यांना आग्रह धरायला हवा. दुसरी गोष्ट म्हणजे अदानी आणि अंबानी यांच्याकडे प्रचंड काला धन आहे हे देखील नरेंद्र मोदी यांनी स्वतःच काल सांगितलंय. मग आता अदानी आणि अंबानी यांच्याकडे ईडी आणि सीबीआयला मोदी कधी पाठवणार ते सुद्धा त्यांनी देशाला सांगायला हवं. ऐकलं असेलच ना तुम्ही कालचे त्यांचे हे सगळे उद्योग? नसतील ऐकले तर ऐकवतो मी पुन्हा. खरं म्हणजे नरेंद्र मोदी यांचे हे अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लावायचे नाहीत असं नुकतंच ठरवलं होतं मी. मागच्याच भागामध्ये मी तुम्हाला तसं बोललोही होतो, परंतु आपलाही नाईलाज करतात हो ते खरंच. ऐका.
आपने देखा होगा ये कांग्रेस के शहजादे पिछले पांच साल से सुबह उठते ही माला जपना शुरू करते थे। जब से उनका राफेल वाला मामला ग्राउंडेड हो गया तब से उन्होंने एक नई माला जपना शुरू किया। पांच साल से एक ही माला जपते थे, पांच उद्योगपति, पांच उद्योगपति, पांच उद्योगपति। फिर धीरे धीरे कहने लगे अंबानी अडानी, अंबानी अडानी, अंबानी अडानी। पांच साल से। लेकिन जब से चुनाव घोषित हुआ है इन्होंने अंबानी अडानी को गाली देना बंद कर दिया। मैं आज तेलंगाना की धरती से पूछना चाहता हूं, जरा ये शाहजादे घोषित करें कि चुनाव में ये अंबानी अडानी से कितना माल उठाया है, काले धन के कितने बोरे भर करके रुपये मारे हैं, क्या टेम्पो भर करके नोटे कांग्रेस के लिए पहुंची है क्या? क्या सौदा हुआ है? आपने रातों रात अब अंबानी अडानी इनको गाली देना बंद कर दिया. जरूर दाल में कुछ काला है. पांच साल तक अंबानी अदानी को गाली दी और रातों रात गालियां बंद हो गई. मतलब कोई न कोई चोरी का माल टेम्पो भर भर करके आपने पाया है.
మిత్రులారా,
ये जवाब देना पड़ेगा देश को.
या देशात आपला निवडणुकीच्या राजकारणामध्ये कधीतरी पराभव होऊ शकतो असा विचार या थोर महोदयांनी कधीच केला नसेल. या देशातील जनतेचे डोळे कधी उघडणारच नाहीत असं बहुधा त्यांना वाटत असावं. परंतु त्यांचे हे सगळे अंदाज खोटे ठरले आणि पराभवाच्या भीतीने मग मोदी गांगरून गेलेले आहेत. आपल्या अभिव्यक्तीच्या मागच्याच एका एपिसोडमध्ये मी म्हटलं होतं की पराभवाची भीती आता मोदींच्या डोळ्यांमध्ये आणि त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून स्पष्टपणे झळकू लागलेली आहे. आता त्यांची वक्तव्यसुद्धा ही अशीच अशाच प्रकारे असंबंधरित्या येऊ लागलेली आहेत. राहुल गांधी रोजच्या रोज आपल्या भाषणांमध्ये अदानी अंबानींवरती बोलत आहेत. देशातील जंगलं, वनजमिनी, खाणी, विमानतळं, बंदरं सगळंच मोदी कसे त्या अदानी अंबानींच्या घशामध्ये घालतायत त्यावरती रोज राहुल गांधी, प्रियंका गांधी वगैरे सगळे भाष्य करतायत. आणि मोदी म्हणतायत की आता राहुल गांधी राहुल गांधी अदानी अंबानीवर बोलतच नाही आहेत. हे ऐका बघू.
हिंदुस्तान का धन लेकर इन्होंने बाईस लोगों के जेब में डाला, अदानी, अंबानी, इन लोगों के जेब में. हमने मनरेगा योजना दी, कहते हैं गरीबों को आलसी बना रहे हैं. किसान का कर्जा माफ होता है, कहते हैं देखो बिगाड़ दिया किसानों को. अदानी को लाखों करोड़ रुपए दिया जाता है, वो नहीं बिगड़ता. देश के सारे एयरपोर्ट, सारे पोर्ट्स, इंफ्रास्ट्रक्चर, डिफेंस इंडस्ट्री, सारी की सारी इन्होंने एक व्यक्ति को पकड़ा दी. अदानी जैसे लोग हैं जिनकी आंख आपकी जमीन पर, आपके जंगल पर और आपके जल पर है, और ये नरेंद्र मोदी जी के खास मित्र हैं. आपको निर्णय लेना है, या अदानी की सरकार बनानी है, मोदी की सरकार बनानी है, मोदी और अदानी जी की, या फिर किसानों की बनानी है, गरीबों की बनानी है.
इतके गैरप्रकार केलेले आहेत मोदींनी, इतके की पराभव झाला तर त्या सगळ्यातून आपण वाचणार कसं हा प्रश्न त्यांना प्रचंड सतावत असणार आणि त्यामुळेच घाबरलेत ते. राहुल गांधींनी काल त्यांना ज्या अंदाजाने, ज्या पद्धतीने उत्तर दिलं ते अतिशय जबरदस्त होतं.
नमस्कार मोदी जी, थोड़ा सा घबरा गए क्या? नॉर्मली आप बंद कमरों में अदानी जी अंबानी जी की बात करते हो, पहली बार आपने पब्लिक में अदानी अदानी अंबानी बोला.
और आपको ये भी मालूम कि ये टेम्पो में पैसा देते हैं, क्या ये आपका पर्सनल एक्सपीरियंस है क्या? एक काम कीजिए, सी बी आई ई डी को इनके पास भेजिए ना, पूरी जानकारी करिए, इंक्वायरी कराइए, जल्दी से जल्दी कराइए, घबराइए मत मोदी जी. और मैं देश को फिर से दोहरा के कह रहा हूं, जितना पैसा नरेंद्र मोदी जी ने इनको दिया है ना, उतना ही पैसा हम हिंदुस्तान के गरीब लोगों को देने जा रहे हैं. महालक्ष्मी योजना, पहली नौकरी पक्की योजना, इन योजनाओं के माध्यम से करोड़ों लाखपति बनाएंगे हम. इन्होंने बाईस अरबपति बनाए हैं, हम करोड़ों लाखपति बनाएंगे.
मतदानातून येणारा अंदाज संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत जुन्या लोकांची या निवडणुकीतील नाराजी केवळ इतकंच मोदींना विचलित करत नाही आहे सध्या, तर अंबानींची पकड असलेला मीडिया, त्याचबरोबर झी समूह, त्यांचे सगळे चॅनल्स प्रथमच काँग्रेसला आणि इंडिया आघाडीला झुकतं माप द्यायला लागले, दिसायला लागले ते स्पष्टपणे. मोदींच्या प्रचारसभा लाईव्ह दाखवणं त्यांनी जवळपास बंद केलेलं आहे आणि राहुल गांधी, प्रियंका गांधींना त्यांच्या रॅलीजना मात्र कधी नव्हे ते या सगळ्या अंबानीच्या चॅनल्सवरून, झी समूहाच्या चॅनल्सवरून कव्हरेज मिळायला लागले बऱ्यापैकी. याचाच अर्थ वारं फिरलंय. अंबानींसारखा उद्योगपती मोदींना नाराज करून इंडिया आघाडीला किंवा काँग्रेसला पूरक भूमिका घेतोय, याचा अर्थ परिवर्तनाचा अंदाज त्यांना आलेला असणार. त्याशिवाय गेल्या दहा वर्षातील आपली भूमिका हे असले उद्योगपती सहजासहजी बदलणार नाहीत. आणि त्यामुळेच झालंय काय की मोदी अधिकाधिक अस्वस्थ होऊ लागलेले आहेत दिवसेंदिवस, अधिकच घाणेरडं आणि अधिकच किळसवाणं बोलू लागलेले आहेत. अजून वीस दिवस जायचेत, तोपर्यंत त्यांची अवस्था कशा प्रकारची होईल याची चिंता खरंच वाटायला लागलेली आहे. मी असं म्हणतोय त्याला काही कारणं आहेत. महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी साफ झोपवून टाकलंय मोदींच्या इथल्या सगळ्या मोहरक्यांना, महाराष्ट्रातल्या साफ वाट लावून टाकलेली आहे, सत्यानाश करून टाकलाय. फडणवीस, शिंदे, मिंधे, अजित पवार वगैरे वगैरे सगळे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या आव्हान आव्हानापुढे पाला पाचोळ्यासारखे लांब फेकले गेलेत, कुठच्या कुठे दिसेनासे झालेले आहेत. आणि त्यामुळेच काल महाराष्ट्रापासून दूर परराज्यात असताना सुद्धा या सगळ्यामुळे नरेंद्र मोदी उद्धव ठाकरेंवरती अतिशय खालच्या पातळीवरती येऊन टीका करत होते. आधी ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील मूळ शिवसेनेला नकली सेना म्हणत होते, परंतु काल त्याही खालची पायरी गाठत ते उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे नकली पुत्र असल्याचं बोलले. या संतापजनक प्रकाराला काय म्हणायचं सांगा, ऐका.
मैं जरा बाला साहब ठाकरे के नकली शिवसेना के जो उनके संतान है, जरा बाला साहब जी को याद करो. मैं नकली संतानों को पूछना चाहता हूं.
शरद पवारांना भटकती आत्मा, अतृप्त आत्मा म्हणून झालेला आहे आणि आता उद्धव ठाकरेंच्या बाबतीत हे पराभवाच्या धास्तीने अस्वस्थ आणि विचलित झालेले मोदी काय बोलतील याचा याचा आता काहीच धरबंद राहिलेला नाही. त्या श्रीलंकेच्या जवळच्या कच्छातीवू बेटापासून त्यांनी यंदाच्या प्रचाराला सुरुवात केली. तो मुद्दा लोकांनी झुगारून दिला, काही अर्थच नव्हता त्यात. मग मोदी काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यावरती घसरले. त्यातील खोटेपणा आणि फोलपणा लक्षात आल्यामुळे आणि काँग्रेसने ते वेळीच लक्षात आणून दिल्यामुळे जनतेने मोदींच्या त्या बोलण्याकडे पण दुर्लक्ष केलं. त्यामुळे अस्वस्थ होऊन ते आपल्या नेहमीच्या हिंदू मुस्लिम आणि पाकिस्तान या बाबींवरती उतरले. परंतु यावेळी जागृत झालेल्या देशातील जनतेने तिकडे सुद्धा पूर्ण दुर्लक्ष केलं. मग ते मंगळसूत्र वगैरे हास्यास्पद बाबी त्यांनी प्रचारामध्ये आणल्या, त्याच्यावरती ते उतरले. जनतेने त्याहीपेक्षा प्रचंड हसून त्यांच्या त्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. विकासाच्या मुद्द्यावर सांगायला काहीच नाही आणि दुसरा एकही फंडा आपला चालत नाही हे पाहून मोदी प्रचंड अस्वस्थ झालेले आहेत. आता आज आणखीन नवीन खोटं नाटं ते काय शोधतात आणि काय बोलतात ते पाहायचं. अजून तब्बल वीस दिवस सहन करायचं आहे आपल्याला. महाराष्ट्रात वीस मे शेवटचं मतदान असलं तरी देशात एक जूनपर्यंत चालणार आहे. त्यामुळं या सगळ्याची मानसिक तयारी करून ठेवायलाच हवी. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? दोन लाखाच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहे आपण. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेचच सबस्क्राईब करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.